नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या डॉलरची काढणी झालेली आहे. तर बरेच जण मला विचारत होते तुमच्या हरभऱ्याची काढणी झाली का? तर मित्रांनो, आपल्याला हर जे हालर म्हणतो आपण, मशीन जे काप काढणी करतो ते आपल्याला मिळालं नव्हतं, उशिरा मिळालं, त्याच्यामुळे आपली थोडीशी काढणी ज्याला म्हणतो आपण ते लेट झालेली आहे. तर आपल्याला एकूण उत्पादन किती झालं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे आपलं आहे तीन एकर क्षेत्र क्षेत्र हे आपण घेतलं होतं साडेचार फुटाच्या बेडवर दोन लाईनी आणि एकरी बियाणे वापरलं होतं आपण चाळीस किलो. तर यावर्षी सर्व जणाला आवरेज जे आपण म्हणतो ते कमी दिसत आहे. आमच्या भागामध्ये साधारण चार ते पाच क्विंटलचं आवरेज लाल चण्याला येत आहे. तरीसुद्धा आपल्याला समाधानकारक आवरेज म्हणावं लागेल. जे आपण नियोजन केलं त्या नियोजनाला एक प्रकारे यश म्हणता येईल त्याला आपल्याला. तर ते आपल्याला म्हणजेच एकरी जे उत्पादन आहे ते आपण आता बघणार आहोत. बघू शकता, कट्टे मोजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. कॅमेरा समोर समोर हे दहाची लाईन आहे. समोर हे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, हे एकवीस, हे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस आणि हे बत्तीस, हे तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस आणि हे चाळीस. आणि या बाजूला एक एखादा कट्टा म्हणतात आपल्याला, ज्या बाजूला त्याला आपण मात्रा म्हणू शकतो, तर तो एक एखादा कट्टा असेल. तर साधारण आपल्याला एक्केचाळीस कट्टे हे आपल्याला तीन एकरमध्ये झाले आहे डॉलरचे. तर याचं वजन असेल साधारण साठ किलो. आता बरेच जण सांगतात ऐंशी किलो भरते, पण सत्तर किलो भरते, तर माझ्या हिशोबाने असेल हे साठ किलो, कारण की आपण तोंडा लेवल भरलं नाही, म्हणजेच फुल जरी भरलं असतं तर साधारण पासष्ट किलो भरलं असतं हे. तर हे असं साठ किलो, साठ किलोच्या हिशोबाने जर आपण एक्केचाळीस कट्ट्याचे जर पकडले साधारण चौ चोवीस क्विंटल, चोवीस क्विंटल साठ किलो असं उत्पादन येते. पण आपण चोवीसच क्विंटल पकडू, कारण की बारदाना वगैरे त्यांनी पकडू आपण. तर चोवीस क्विंटल उत्पादन आपल्याला तीन एकरमध्ये झालेलं आहे. आणि एकरी जर आपण हिशोब काढला तर साधारण आपल्याला आठचा उतारा या ठिकाणी म्हणता येईल. एकरी आठचा उतारा आपल्याला लागलेला आहे. आणि आपल्यासाठी डॉलर म्हणजे साधारण तुम्हाला लालपेक्षा दीडपटीने, आता साधारण मार्केट रेट आहे आठ हजार दोनशे रुपये, तर आठ हजार पाचशे रुपयापर्यंत मार्केट रेट चालू आहे. म्हणजे लालच्या दीडपट आपल्याला उत्पादना म्हणजे भावामध्ये मिळून जाते. लाल जर केला असता साधारण तेरा ते चौदा क्विंटलचे पैसे याच्यामध्ये मिळतात, कारण की लाल साधारण पाच हजार शंभर रुपये ते पाच हजार तीनशे रुपयेपर्यंत मार्केट रेट लालचा आहे. म्हणजेच डॉलर चणा हे जे आहे ते उत्पादनामध्ये परवडते आणि जर चांगलं नियोजन केलं आणि वातावरण जर साथ दिली तर शंभर टक्के दहा प्लस उत्पादन होते. तर मित्रांनो, मी तर म्हणेल केलं तर डॉलर करा, नाहीतर मग मका करा. लाल चण्यामध्ये मजा नाही आहे. आणि एकूण उत्पादन जे आता आपण काटाकसुद्धा करणार आहोत, काही घरी ठेवणार आहोत आपण याच्यामधले काही कट्टे, तर बाकीचे आपण मार्केटला नेणार आहोत. मार्केटचं जे तिथं कट्टे किती भरले म्हणजे वजनाचे जे आपण पग म्हणणार आहोत ती सुद्धा कट्टे दाखवणार आहोत, जे आपण व्हिडिओमध्ये सांगितलं. साठ हे त्या वजनसुद्धा दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून एकदम परफेक्ट ज्याला म्हणून म्हणू शकतो आपण की उत्पादन एवढं एवढं झालं आपल्याला. तर एकरी आठचा उतारा जे आपल्यासाठी समाधानकारकच म्हणावं लागेल. आपण टार्गेट जे आहे ते पकडलं होतं दहा क्विंटलचं. यावर्षी वातावरणाने थोडी साथ दिली नाही आणि एक आमच्याकडे भागामध्ये पाऊससुद्धा पडला होता, त्याचासुद्धा फटका म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी बसलेला आहे. तर एकरी आठचा उतारा जे आहे हे आपल्यासाठी एक प्रकारे चांगलेच म्हणावं लागेल वातावरणानुसार. तर एकरी आठचा उतारा आपल्याला लागलेला आहे. आणि पी के व्ही टूचा सुद्धा लवकरच व्हिडिओ येणार आहे, आपल्या मशीन काढणे चालू आहे. त्याचबरोबर बटे शेतामध्ये आपण केला होता त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर एकंदरीत दोन हजार चोवीसचं जे खरीप रब्बी होतं ते आता आपलं संपलेलं आहे. आता उन्हाळी आपलं तीळ बाकी आहे, त्याचे व्हिडिओ आता कंटिन्यू येत राहतील. धन्यवाद.